नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
देवळालीतील रेस्ट कॅम्प रोड हा रस्ता बावन्न गावांसह नाशिक, सिन्नर, इगतपुरी या तीन तालुक्याला जोडणारा रस्ता असून रस्त्याची मोठी दुरावस्था झाली. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नागरिक तसंच वाहतूकदार त्रस्त झाले होते. त्रस्त नागरिकांनी जनआंदोलन करण्याचा निर्धार केला. यामध्ये भगूर, कॅम्प लाईव्ह, राहुरी, रोशनगाव, वंजारवाडीसह जवळपास एक हजार नागरिकांनी आंदोलन करण्याचा निर्धार केला. मात्र ही माहिती देवळाली मतदारसंघाच्या विद्यमान आमदार अहिरे यांना कळताच त्यांनी घाईघाईनं रेस्ट कॅम्प रोडच्या कामाचा शुभारंभ स्थानिक माजी नगरसेवकांच्या तसंच स्वतःच्या हस्ते करण्यात आला. मात्र कसलीही वर्क ऑर्डर नसताना रस्त्याच्या कामाची सुरुवात केली. केवळ जनआंदोलन उद्ध्वस्त करण्यासाठी रस्त्याच्या कामाला सुरुवात केली. याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी शेलार व गोमासे यांना विचारलं असता त्यांनी सांगितलंय की या रस्ते कामाचा शुभारंभ व आमचा काहीही संबंध नाही. त्यानंतर रस्त्याच्या त्रस्त नागरिकांनी जनआंदोलन केलं. त्यानंतर त्रस्त नागरिक व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अभिजित शेलार व रमेश गोमासे यांची पोलीस ठाण्यात बैठक झाली. त्यात त्यांनी कबूल केलं की रेस्ट कॅम्प रोडची वर्क ऑर्डर नाही, तरी नागरिकांसाठी खड्डे बुजवण्यात येतील. मात्र त्या बैठकीला तसंच त्यांच्या आश्वासनाला आठ दिवस उलटूनही रेस्ट कॅम्प रोडची दुरावस्था इतकी झाली आहे की नागरिकांना चालणंही कठीण झालंय. केव्हा होणार हा रस्ता, संतप्त सवाल नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला विचारलाय. दोन दिवसात रेस्ट कॅम्प रोड सुधारला नाही तर रस्त्याचे दगड अधिकाऱ्यांना भेट दिले जातील. रेस्ट कॅम्प रोड संदर्भात देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अभिजित शेलार व रमेश गोमासे यांची रेस्ट कॅम्प रोड त्रस्त नागरिक यांची बैठक झाली होती. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अभिजित शेलार व रमेश गोमासे यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत निविदा प्रसिद्ध होत नाहीत तोपर्यंत रेस्ट कॅम्प रोडची किमान डागडुजी आम्ही करून देऊ. मात्र या गोष्टीला अनेक दिवस लोटले तरीही रेस्ट कॅम्प रोडची दुरावस्था आहे. त्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग कधी येणार असा संतप्त सवाल मोनीश दोंदे, रेस्ट कॅम्प रोड त्रस्त नागरिक, सरपंच बेलतगव्हाण यांनी केला आहे.